जय शिवराय मित्रांनो, मी विशाल मासे आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपला मराठमोळा यूट्यूब चॅनल Pravas Swapnatlaमध्ये. आणि आपल्या प्रवासाची वाट चाललेली आहे श्रीमान दुर्ग दुर्गेश्वर रायगडाच्या दिशेने. पाचाड या गावात पोहोचताच आपल्याला नजरेस पडली ती राष्ट्रमाता राजमाता महासाहेब जिजाऊ यांची समाधी. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि महासाहेब जिजाऊ यांना मानाचा मुजरा करू. महासाहेब जिजाऊ यांना मानाचा मुजरा केला आणि आता आपण निघूया रायगडाच्या दिशेने.
आज आपण आलेलो आहोत अ, अशा पवित्र ठिकाणी. ते ठिकाण प्रत्येक शिवभक्ताच्या मनामध्ये त्या ठिकाणाचं एक वेगळं स्थान आहे. ते ठिकाण आहे दुर्ग दुर्गेश्वर रायगड. सो आज पंधरा तारीख आहे आणि अ, उद्या सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. विषय असा आहे की उद्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक आहे. सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी याच रायगडी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि तोच राज्याभिषेक सोहळा आपण अनुभवण्यासाठी आता आलेलो आहोत या रायगडी. सो आत्ता आपण आलेलो आहोत, अ, चाललेलो आहोत नाणे दरवाजाने. माझ्या मागे पाहू शकतो हा नाणे दरवाजा. या नाणे दरवाजाची सध्याची परिस्थिती आणि आता हा इथे अ, ह्या दरवाजाची डागडुजीचं कामकाज चालू आहे. सो आपण दरवाजा पाहूया कशा प्रकारे आहे.
तर मित्रांनो, आतमध्ये प्रवेश करताना आपल्याला वरतीच कंसाचं शिल्प कोरलेलं दिसायचं. कंसाचं हे वैभवाचं प्रतीक मानलं जायचं. आणि आता आपल्याला आतमध्ये जाताना दोन्ही साईडला देवड्या लागतात. सो आता आपल्याला एका देवडीमध्ये मारुतीरायाची मूर्ती पाहायला मिळते. सो तिथे दर्शन केलं आणि पुढे आलो. तर मित्रांनो, आपण जेव्हा रायगड चढायला घेतो तेव्हा आपल्या नजरेसमोर असतो तो महादरवाजा आणि आम्ही काही तासात महादरवाजापाशी येऊन पोचलो. तर पाहतो तर तिथे तोरण बांधण्याचं काम चालू होतं. सो आम्हाला पहिलंच आमचं भाग्य लाभलं.
लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत सर्वच हा सोहळा अनुभवण्यासाठी आज रायगडी आले आहेत. सो चला आता आपण पाहूया हा रायगड.
बॅकग्राऊंड वाईट लागतो.
तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत आता होळीच्या माळावरती. सर्वच इकडे कामं करून आपल्या ग्रुपसोबत फोटो काढत होते. सो आपण पण पोहोचून छत्रपती शिवाजी महाराजांचे चरणस्पर्श करून त्यांना मानाचा मुजरा केला आणि काही क्षण डोळे भरून आले. सायंकाळच्या सूर्यप्रकाशामुळे आपल्याला रायगड हा अख्खा सोनेरी दिसत होता. आणि होळीच्या माळावरून होणारे हे जगदीश्वराचे दर्शन घेतले आणि उद्या राज्याभिषेक असल्यामुळे सर्वीकडे भगवे पताका लावलेले होते.
जय शिवराय मित्रांनो. अ, तर आता आपण आलेलो आहोत अ, रायगडावरील नगारखान्याच्या इथे आणि अ, पाहू शकतो उद्याच्या त्या सुवर्ण क्षणासाठी अ, रायगड सजतोय आणि अ, शिवभक्तांची गर्दी ही खूप वाढत चाललेली आहे. माझ्या मागे पाहू शकता नगारखान्याला तोरण बांधलेलं आहे आणि चालले जयंत जोरात तयारी चालू आहे.
तर राजदरबारची सजावटचं काम चालू आहे आणि इथे आपल्याला रात्री शाहिरांचे पोवाडे ऐकण्यास मिळणार आहे.
शाहीर म्हटलं की सर्वप्रथम डफ आला आणि प्रथेप्रमाणे सर्वप्रथम शाहिरी डफवादन आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. दादा, छत्रपती शिवाजी महाराज तरी कुणाला म्हणायचं? छ म्हणजे छातीत हत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, ती म्हणजे तिन्ही जगतात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणी तेज, जी म्हणजे जिजाऊ पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे या जनतेचा राजा म्हणजे माझा छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की. हे अंगात वाहणारं रक्त काय साधं नाही दादा, हे शंभू राजाचं रक्त आहे, हे शिवाजी राजाचं रक्त आहे, जगद्गुरु तुकाराम महाराजांचं रक्त आहे, हे रक्त या जिजा मातेचं रक्त आहे. नव्हे नव्हे तर स्वराज्यासाठी प्राण त्यागलेल्या प्रत्येक मावळ्याचं, बहिर्जी, तानाजी, यसाजी या मराठ्याचं रक्त आहे. आणि हे रक्त जर का एकवटून आलं तर त्यातून एकच आवाज येतो, हर हर. पलटा परे शत्रू हादरे धाकासे शिवरायाचा. शाहीर करतात, अंगठीमध्ये खडा कसा दिसतो या मुठून, माझ शंभूराज.
ह्या माझ्या राजानं धगधगता अंगार इतिहासामध्ये उत्पन्न केला आणि इतिहासाला जाग यावी असा इतिहास माझ्या संभाजी राजांनी केला आणि म्हणून त्याचा हा सोहळा, माझ्या राजाचा आजचा हा सोहळा, त्या सोहळ्यासाठी तुम्ही सगळे जन्मला आणि तो हा माझा कोण होता तर माझ्या शिवबाचा छावा होता, शिवबाचा छावा होता. त्या छाव्याचं वर्णन करतात, अंगठीमध्ये खडा कसा दिसतो या उठून. ते बघा राजा आलं माझं.
शाहिरीचा कार्यक्रम संपला आणि आता आम्ही आलेलो आहेत महाप्रसादाच्या लाईनीमध्ये. स्वतः महाप्रसाद घेऊया आणि जाऊया पुढे होळीच्या माळावर.
अ, जय शिवराय मित्रांनो, अ, जय शंभूराजे. आज आपल्या छत्रपत छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेकानिमित्त आज आपल्या अ, त्यांच्या सदरेमध्ये अ, पृथ्वीदादा माळी अ, यांनी आपल्या शायरीचा आवाज दिमडी दिमडी सोनं.
दिमडी दिमडी महाराष्ट्राच्या मातीतील सोनं.
तर अ, खरंच पृथ्वीदादाच्या आवाजाने आणि त्यांच्या जिवंत दिमडीने ह्या आज छत्रपती संभाजी महाराजांचा जो सदर आहे तो आज गाजावाजा करून टाकलेला आवाजाने. तर दादा धन्यवाद तुमचा आवाज आणि तुमचा आवाज महाराष्ट्रावरती खूप प्रेम करतो तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद. नक्की. आणि तुम्हीही असंच आमच्यावर प्रेम करत राहावं काय. धन्यवाद.
दोन शब्द आपल्याला काहीतरी बोला महाराज.
आणि खरं तर धन्यवाद. अं, मी या सदरेवरती सेवा सादर करण्यासाठी येत असतो दरवर्षी आणि रसिक माईबापांनी भरभरून प्रेम दिलं आणि त्यांचं असंच प्रेम आम्हा माळी परिवारावरती राहू द्या हीच शिवरायांचरणी प्रार्थना करेन, शंभूराजांचरणी प्रार्थना करेन. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
धन्यवाद दादा, खरंच तुमचा
धन्यवाद.
कशी लाइटिंग वगैरे केलेली आहे जगदीश्वराच्या मंदिर.
जय शिवराय मित्रांनो. तर पहाटेचे सात वाजता आता आम्ही उठलेलो आहे आणि आता उठून थोडं तोंड वगैरे धुतले आहे आणि थोडं बनवूया, चहा बनवूया आणि त्यानंतर तयारी करू आणि जाऊ आपण राजाभिषेकला. सो खूप आज रायगड सजला आहे, सर्वीकडे गर्दी गर्दी आहे, पूर्ण बाजारपेठ भरलेली आहे. तर चला भेटूया लवकर आणि पाहूया धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा राजाभिषेक.
तर मित्रांनो, आता आपण बनवतोय मॅगी आणि ही मॅगी खाऊन आपण नंतर लवकरच निघूया, कारण का बराच लेट झाला आपल्याला.
जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. तर फायनली आता आम्ही रेडी झालेलो आहे आणि आता चाललेलो आहे आपण जगदीश्वराच्या मंदिराकडे महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. आणि आता थोड्याच वेळात पाहूया, मगाशीच पालखी गेलेली जगदीश्वराच्या मंदिराकडे. सो आता आपले पालखीत बसून आपले धाकले धनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज येणार आहेत. सो त्यांच्या दर्शनाला आपण जाऊया आणि पाहू शकता त्यांचा हा राज्याभिषेक सोहळा करण्यासाठी जमलेले शिवभक्तांची गर्दी.
तर मित्रांनो, पाहू शकता ही किती रांग लागली आहे जगदीश्वराच्या दर्शनासाठी.
पाहूया आपल्यासोबत आपला मित्र आहे हर्षा इंदुरकर. तर भावड्या काय बोलतो, कसं वाटतंय भावड्या या टायमाला?
हा सुवर्ण क्षण जो अनुभवलाय आपण काल आणि आज. आज अजून बाकी आहे. आपला नगरखाना अजून गाजवायचा आहे.
तर तर आता
ढोल ताशाचा आवाज येतोय.
ढोल ताशाचा आवाज येतोय, पूर्ण रायगड गुंजलाय त्याच्याने. तर चला मित्रांनो, होळीच्या माळावरती आता आपण चाललेलो आहोत. दर्शन वगैरे आपलं झालेलं आहे. तर आता आपण अनुभवणार आहोत तो इतिहास काळातला सुवर्ण क्षण,
सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला आणि तोच सुवर्ण क्षण आता आपल्याला अनुभवायला भेटतोय या आत्ताच्या घडीला. सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या नवीन वर्षाची आपण सुरुवात या रायगडाने केली आहे आणि आपल्याला यापुढे असेच महाराजांचे अनेक गड किल्ले आपल्याला फिरायचे आहेत, त्यांचे दर्शन घ्यायचे आहे, त्यांचा इतिहास जाणून घ्यायचा आहे. तर तुम्हीसुद्धा आमच्यासोबत जोडून राहा आणि येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. तर सध्या आता आपण जाऊया होळीच्या माळावरती, तिथे पालखी आहे, ढोल नगाडे सर्व तिथे वाजतात. तर चला.
तर मित्रांनो, आपण मगाशी जी जगदीश्वराच्या मंदिरामध्ये उभे होतो तेव्हा ती जिकडून पालखी दर्शन करून निघाली ती आता इथे शिरकाई देवीच्या मंदिरामध्ये आलेली आहे. तर आता देवीचं दर्शन घेईल आणि थोडी देवीची ओटी वगैरे इथे भरून आपण ही पालखी पुन्हा आता सदरेकडे जाईल. सो चला पाहूया आता.
ओम नमो पार्वती पते शिव हर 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 हर.
चप्पल चप्पल खाली जाऊ द्या, खाली जाऊ द्या. चपला खाली का साखळी, बुटा खाली का बुटा.
महादेव महादेव महादेव. राजसदरेवरच्या सर्वांना विनंती आहे की आपण राजसदर मोकळी करायची आहे. सर्वांना विनंती आहे राजसदरेवरच्या की आपण राजसदर मोकळी करायची आहे. पारंपरिक वेशभूषेत आपली पालखी राजसदरेकडे प्रस्थान करत आहेत. सर्व शंभू भक्त, सर्व शिवभक्तांना माझी विनंती आहे की आपण खाली बसून घ्यायचं आहे. या सोहळ्याचा अनुभव या सोहळ्याचा अनुभव आपण सर्वांनी खाली बसून.
जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजा. मित्रांनो, तर आपला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा राजाभिषेक संपन्न झाला आहे आणि आता आपण निघालेलो आहोत. तर तिकडचा आज जे वातावरण होतं खूप भारी आणि खूप असं एक पॉझिटिव्ह वाईब्स होती आजच्या या वातावरणात. सर्वीकडेच आनंद पसरलेला. तर मित्रांनो, चला आता आता आपण आपला जो टेंट वगैरे आहे तो काढायला घेऊया, आवरायला घेऊया. बहुतेक शिवभक्त आता निघालेत, राज्याभिषेक सोहळा झाला त्यामुळे. तर आता उतरायला गर्दी भेटेल म्हणून आपण थोडं थांबलेलो. तर आपला हर्षल काय बोलतो, कसा वाटतंय आता हा जो सुवर्ण क्षण आपण अनुभवला, आपल्या या डोळ्याने अनुभवला, इथे आलो, तर काय बोलतो या क्षणाबद्दल तू काय दोन शब्द आपल्या व्ह्युअर्सला बोलतो?
सगळ्यांना एवढंच सांगतो की सर्वांनी या, आवर्जून या. हा आपला राज्याभिषेक सोहळा हा एक सण आहे. या सोहळ्यात, या सणात सगळ्यांनी सामील व्हा. नंतर भेटूच आपण परत एकदा.
तर तिकडून आपल्या न्यू लाईफची जर्नी आपण चालू करतोय. तर आम्ही प्रत्येक आमचा प्रयत्न असेल की येणारा हा प्रत्येक महिन्यामध्ये आपण एक दोन किंवा त्या अधिक जास्तीत जास्त दुर्ग होतील ते दुर्गसुद्धा करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहा आणि हा छत्रपती संभाजी महाराजांचा राजाभिषेकचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कुठे काही जर चुकलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा, एक लहान भाऊ समजून. तर चला दादांनो, भेटूया. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम. भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसोबत नव्या ब्लॉगमध्ये.